CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खाजगी रुग्णालय यांची महाराष्ट्र नर्सिंग होम अंतर्गत डॉक्टर विशाल काळे यांनी धडक मोहीममध्ये केली तपासणी. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नर्सिंग होम अधिनियम अंतर्गत नोंदणीकृत सर्व खाजगी सूतिका गृह, शुश्रूषागृह यांची धडक तपासणी मोहीम राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अमरावती शहरात एकूण तेरा शहरी आरोग्य केंद्राच्या अंतर्गत असलेले सर्व खाजगी रुग्णालय यांची धडक तपासणी मोहीम स्वतः डॉक्टर विशाल काळे, आरोग्य अधिकारी यांनी रुग्णालयात जाऊन नर्सिंग होम कायद्यानुसार नियमांचे पालन करून रुग्णालय यांनी व्यवसाय करावा ह्यासाठी संजीवन शहर आरोग्य केंद्र अंतर्गत येणाऱ्या रुग्णालय येथे अचानक भेट दिली. त्याचसोबत डॉक्टर रुपेश खडसे, साथ रोग नियंत्रण अधिकारी, डॉक्टर वैशाली कावरे, स्त्री वैद्यकीय अधिकारी, संजीवनी शहरी आरोग्य केंद्र यांनी तपासणी केली. सर्व खाजगी रुग्णालय यांनी रुग्णालयाच्या दर्शनी भागात रुग्णांचे अधिकार व रुग्णालयाची जबाबदारीचे नागरिकांनी सनद लावणे बंधनकारक आहे. तसेच रुग्णालयात देण्यात येणाऱ्या सुविधांचे दरपत्रक स्थानिक भाषेत व इंग्रजीमध्ये लावणे कायद्याने बंधनकारक आहे. तसेच रुग्णालयात फायर ना हरकत प्रमाणपत्र, प्रशिक्षित परिचारिका, प्रशिक्षित निवासी डॉक्टर कर्मचारी असणे आवश्यक आहे. बायोमेडिकल वेस्टची परवानगी, त्याचप्रमाणे रुग्णालय रुग्णालयात शौचालय, स्नानगृह, दोन बेडमध्ये असलेले अंतर, डॉक्टर यांनी हेल्थ प्रोफेशनल नोंदणी व हेल्थ फॅसिलिटी नोंदणी आयुष्यमान भारत ह्या पोर्टलवर करणे सुद्धा बंधनकारक आहे. याची कसून तपासणी डॉक्टर विशाल काळे, आरोग्य अधिकारी यांनी केली. जर नर्सिंग होम ॲक्टनुसार सर्व बाबींची पूर्तता नसल्यास सदर रुग्णालयावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल व शासनास त्याचा अहवाल पाठविण्यात येणार आहे. या तपासणीत धडक मोहीममध्ये डॉक्टर विशाल काळे, डॉक्टर अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे, डॉक्टर वैशाली कावरे, राणी खांडवे उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी अनिल एन शर्मा, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.